वैद्यनाथ बँकेची मतदान प्रक्रिया या ठिकाणी पार पडते. मंत्री पंकजा मुंडे यांनी याच ठिकाणी मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावला गेला आहे आणि माझ्यासोबत काही उमेदवार देखील आहेत, काही सभासद मतदार देखील आहेत बँकेचे. प्रथमतः जुगल किशोर लोहिया यांच्याकडे जातो. कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक होती?
बँकेचा प्रामाणिकपणा आणि बँकेत जे काम होतं आहे ते एक म्हणजे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार न करता एक बँकेचे नीतिमत्तेने एक चांगलं काम करण्याचं या मुद्द्यावर ही निवडणूक आहे.
प्रामुख्यानं जे सभासद मतदार आहेत त्यांच्या ज्यावेळेस तुम्ही प्रचार करत होतात त्यांच्याकडून काही अडचणी वगैरे बँकेसंदर्भात काही अशी काही चर्चा काही झाली?
नाही, तशी काही अडचण नाही. कारण कसं आहे, आपल्या या पॅनलचं नेतृत्वच आपल्या नेत्या माननीय नामदार पंकजाताई मुंडे या नेत्या आहेत. त्यामुळे इथल्या सर्वसामान्य गोरगरीब व्यापारी, शेतकरी, शेतमजूर या सर्व लोकांना मुंडे साहेबांच्या काळापासूनच, लोकनेते मुंडे साहेबांच्या काळापासून सर्वांना न्याय मिळत आलेला आहे. या बँकेमध्ये छोटे मोठे व्यापारी असतील, छोटे मोठे भाजीपाला विक्रेते असतील, चहावाले असतील, टपरीवाले असतील, हे सर्वसामान्य माणसांना मोठं करण्याचं काम या बँकेनं, वैद्यनाथ बँकेने केलेलं आहे.
हे बँकेचे जे जे काही सभासद आहेत त्यांना डिव्हिडंड बँकेचा आहे तो मिळत नाही असं थेट राजेभाऊ फड म्हणाले.
डिव्हिडंड न देण्याचं कारण असं आहे की सध्या बँकेच्याबद्दल रिझर्व्ह बँकेने पॉलिसी अशी केलेली आहे की जे थकबाकीत कर्ज जात आहे त्यांचं जे व्याज येतं आहे ते व्याज याच्यामध्ये गृहीत धरता येत नाही. त्याच्यामुळं ही बँक मायनसमध्ये दिसते किंवा तोट्यात दिसते, त्याच्यामुळे हे डिव्हिडंड देता येत नाही.
या बँकेची जी निवडणूक लढायची म्हणलं तर बँकेचे काही जाचकाटे आहेत, त्यामुळं आम्हाला पूर्ण पॅनल जो आहे तो करता आला नाही असं राजेभाऊ फड म्हणाले. त्यांच्या त्या वक्तव्याकडे
नाही, तसं नाही. याच्यामध्ये एक RBIनं नियमावली घालून दिलेली आहे, त्या नियमावलीप्रमाणेच निवडणूक घ्यावी लागते, नाही तर निवडणूक रद्द होईल ना. तर नियमाच्या नुसारच असे स्वतःचे नियम, बँकेचे वेगळे नियम असे निवडणुकीमध्ये लावता येत नाहीत. जे सहकार विभाग आणि RBI या दोन्हीच्या याच्या नियमानुसारच निवडणूक होत असते.
ह्या प्रचाराच्या दरम्यान मंत्री पंकजा मुंडे यांची मतदान प्रचारादरम्यान कशी मदत वगैरे झाली? तो
त्यांनी परळीमध्ये सर्व व्यापाऱ्यांशी एक चर्चा मिटिंग केली आणि त्यांना आवाहन केलं की बाबा यामध्ये आता माझ्याकडं म्हणजे त्यांच्याकडं आता सध्या खाते जे आहेत त्यामुळं बरेच मोठे व्यापारी त्यांच्याकडे येतात, कॉन्ट्रॅक्टर येतात. तर त्यांचं जरी म्हणजे आपल्या जवळपास ब्रँचेस 40च्या पुढे आहेत, त्या ब्रँचेसमध्ये त्यांचे अकाउंट आले आणि त्यांचं तिथून टर्नओव्हर झाला, हे बँकेचं काम फार मोठं होऊ शकतं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही बँक जी आहे ती याला मोठं म्हणजे माझं असं मत आहे की 3 पट त्याच्यात व्यवहार वाढतील पहिल्यापेक्षा, असं त्यांचं मत आहे. म्हणून एक त्यांचं आकर्षण त्या दृष्टीने लोक मतदान करतील.
आता सकाळी 8 वाजल्यापासून आतापर्यंत किती मतदान झाले? मतदान
आतापर्यंत मतदान 25% जवळपास झालं, 22%.
वाढेल, 30% जाईल मतदान.
यावेळेस अगोदर झालेल्या वैद्यनाथ बँकेची निवडणूक आणि आत्ताची काय तुलनात्मक फरक जाणवतो?
कारण मतदानामध्ये कसं आहे की लोकांना वाटतंय की हे पॅनल आलेलंच निवडून आहे आणि त्याच्यामुळं आणि मतदान केलं की नाही केलं की निवडून हेच येणार आहेत, असा एक लोकांचा गोड समज आहे. त्याच्यामुळे बाहेर लोक येत नाहीत. पण आमचे कार्यकर्ते प्रयत्नात आहेत, आम्ही सर्वजण प्रयत्नात आहोत की त्यांना जास्तीत जास्त लोकांना आणून इथं मतदान करावं असा आमचा प्रयत्न चालू आहे. तसा
यावर्षी मतदानाचा टक्का वाढेल असं वाटतं?
वाढत नाही आहे. लोकांमध्ये असं आहे की आज निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे, अर्धे लोक त्यांचे निवडून आलेले आहेत, मग मतदान करून काय करणार ह्या दोघा तिघांना, म्हणजे एक असा कटाळा लोकांनी केलेला आहे. ते आता मतदानात तेवढं त्यांचं उत्स्फूर्त नाही आहे सभासद. आणि बरेच मयत परळीमध्ये काय झालं आहे की 40-50 वर्षापूर्वीची बँक असल्यामुळं त्यावेळेचे सभासद आज बरेच मयतमध्ये बी म्हणजे 25% तर मयतच असतील परळीच्या मतदान जेवढं सभासद आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे परळीतला तरी टक्का कमी होणार मतदानाचा.
जसं की शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे 3 उमेदवार आहेत त्याच्यातले एक उमेदवार असं म्हणतायत की आम्ही निवडणूक लोकशाही पद्धतीनं ही करून घेतोय, याच्यातच आमचा विजय आहे. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं?
नाही, ठीक आहे ना, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार आहे निवडणूक लढवायचा, त्याच्यामुळे कोणी तसं काही कोणी अडवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी उभा राहिले तर निवडणूक लागली, त्या पद्धतीने चालू निवडणूक काय असं.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर सुरळीत मतदान प्रक्रिया जी आहे ते पार पडते. मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील याच ठिकाणी मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावला गेला आहे आणि मोठा प्रतिसाद जो आहे तो मतदारांचा पाहायला मिळतो. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या वैद्यनाथ बँकेच्या मतदान प्रक्रिया दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.